नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. पेन्शनमध्ये पन्नास टक्के वाढ प्लस लाखो थकबाकीदारांची पेमेंट होणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या व्हिडिओमध्ये. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शन आणि पेन्शनर्स वेलफेअर म्हणजे D O P P W विभागाच्या विशेष मोहिमेत एक हजार एकशे चाळीस कौटुंबिक निवृत्ती वेतनधारकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यात आले. छेचाळीस मंत्रालयाच्या सहकार्याने मोहिमेच्या पहिल्या दोन आठवड्यात साठ टक्के प्रकरणे निकाली काढण्यात आली, ज्यामुळे पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला. निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाने कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी एक विशेष मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेच्या दुसऱ्या आठवड्यात एक हजार एकशे चाळीस कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या तक्रारीचे निराकरण करण्यात आले. या उपक्रमाच्या पहिल्या दोन आठवड्यामध्ये लक्षित प्रकरणांपैकी साठ टक्केपेक्षा जास्त प्रकरणे सोडवली गेली आहेत. छेचाळीस मंत्रालय आणि विभागाच्या सहकार्याने अनेक कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांना या मोहिमेचा लाभ झाला आहे. मोहिमेची सुरुवात डी ओ पी पी डब्ल्यूच्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत कौटुंबिक निवृत्तीवेतन तक्रारीचे निराकरण करण्यासाठी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी निवृत्त वेतन राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी एका महिन्याची विशेष मोहीम सुरू केली होती. या मोहिमेदरम्यान एकूण अठराशे एक्क्याण्णव कौटुंबिक निवृत्ती वेतन प्रकरणापैकी अकराशे चाळीस प्रकरणे निकाली काढण्यात आली. यावरून ही मोहीम यशस्वीपणे सुरू असल्याचे स्पष्ट होते. छेचाळीस मंत्रालय आणि विभागांचे समन्वयित प्रयत्न. कौटुंबिक निवृत्तीवेतनधारकांना लाभ देण्यासाठी छेचाळीस मंत्रालय आणि विभागांनी सन्मानित प्रयत्न केले आहेत. काही प्रमुख प्रकरणाचा तपशील पुढीलप्रमाणे पहा. अविवाहित मुलीला सात वर्षानंतर दहा लाख रुपयांच्या थकबाकीसह कौटुंबिक पेन्शन मिळते. पत्नीला अकरा वर्षानंतर थकबाकीसह सुधारित कौटुंबिक निवृत्ती वेतन मिळते. पन्नास टक्के दराने वाढीव कौटुंबिक पेन्शनसह पत्नीला देय. लष्करातील दिवंगत लेफ्टनंट सुरिंदर सिंग यांच्या पत्नी सुश्री नीलम कुमारी जम्मूमधील एक दुर्गम गावात राहतात. तिला सामान्य दराने कौटुंबिक निवृत्तीवेतन मंजूर करण्यात आले होते, तर ती पन्नास टक्केच्या वर्धित दरासाठी पात्र होती. अठरा मे दोन हजार चोवीस रोजी त्यांनी C P E N G R A M पोर्टलवर तक्रार दाखल केली. उपाय, डी ओ पी पी डब्ल्यूने त्यांचे प्रकरण संबंधित मंत्रालयाकडे पाठवले आणि विशेष ऑपरेशनमध्ये समाविष्ट केले. संरक्षण मंत्रालयाच्या सक्रिय हस्तक्षेपामुळे साडेचार लाख रुपयांची थकबाकी भरली गेली आणि त्यांना पन्नास टक्के वाढीव दराने पेन्शन मंजूर करण्यात आला. डी ओ पी पी डब्ल्यूच्या या विशेष मोहिमेने कौटुंबिक पेन्शनधारकांच्या तक्रारीचे निवारण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. छेचाळीस मंत्रालय आणि विभागांच्या समन्वयित प्रयत्नामुळे अनेक पेन्शनधारकांचा फायदा झाला आहे. हे अभियान कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मोठा दिलासा देणारे ठरेल असून शासनाच्या या प्रयत्नाचे कौतुक करायला हवे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.